नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा भागामध्ये. या ठिकाणी आपण आज प्रश्नपत्रिका किंवा कोणत्याही या ठिकाणी प्रश्नांची चर्चा म्हणा करणार नाही, परंतु एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे, जे की समाज कल्याण विभागाच्या भरती संदर्भात असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण का महत्त्वाची अपडेट मी आतमध्ये कुठेही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही काही विद्यार्थी स्किप वगैरे करतात आणि हे सांगण्याचं ता कारण वगैरे काय आहे की हा जो व्हिडिओ आहे तो संपूर्ण महत्त्वाचा आहे. त्यामुळे एखादा भाग जर स्किप वगैरे केलात तर तुम्ही या भागापासून किंवा या महत्त्वाच्या अपडेटपासून वंचित राहसाल आणि त्याचा फायदा जो आहे तो इन फ्युचरमध्ये या पदभरती संदर्भात तुम्हाला होणार नाही. त्यामुळे काळजीपूर्वक पहा. तर सर्वात महत्त्वाचं काय आहे की एक्झाम डेट कधी होईल याची अपडेट आज आपण पाहणार आहोत आणि त्यासोबत जे काही राहिलेले शिल्लक दिवस आहेत त्या दिवसामध्ये नेमकं तुम्हाला कशा पद्धतीनं स्टडी करायची आहे त्याच्याबद्दलही तुम्हाला आजच्या व्हिडिओतून इन्फॉर्मेशन मिळणार आहे. त्यामुळे त्वरित सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांनी कुणी स्टडी मटेरियल वगैरे आपल्याकडून घेतलेलं नसेल घ्या, सगळ्या विभागाचं अगदी दर्जेदार मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आता राहिलेल्या शेवटच्या दिवसात नेमकं काय करायचं आहे किंवा कोणत्या पद्धतीची स्टडी वगैरे करायची आहे, एक्झाम डेटबद्दल मी आतमध्ये सांगणार आहे, डोंट वरी, फक्त शेवटपर्यंत पहा. तर सगळ्यात महत्त्वाचं जे काही तुमच्याकडे जर टी सी एस पॅटर्नचे पेपर्स आत्तापर्यंत जवळपास ज्या काही पेपर्स झालेले आहेत त्या पेपर्सच्या पी डी एफ जर असतील तुमच्याकडे तर त्यातले सगळ्यांचा सिलेबस सारखाच असतो. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना मी सांगत असतो की जो तुमचा टेक्निकलचं ज्यांना ज्यांना असेल तो भाग सोडून जो मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जो काही सामान्य ज्ञानाचा भाग आहे तो ओव्हरऑल ऑल पोस्टला एकच असतो. त्यामुळे सगळ्यांना सांगण्याचं तात्पर्य असं आहे की टी सी एसने घेतलेले जेवढे काही पेपर्स आहेत ना त्यातले सगळे प्रश्न एकत्रित करा आणि त्या प्रश्नांची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. हेच तुमच्यासाठी लास्ट आणि बेस्ट ऑप्शन या ठिकाणी आहे स्टडी कंप्लीट करण्यासाठी. सामान्य ज्ञान सोडून बरं, सामान्य ज्ञानाचं तर आपण कवर करतच असतो. तर आता हे मटेरियल कुठून तुम्हाला प्रोव्हाइड होईल? समजा मार्केटमध्ये वगैरे गेलात तर त्या ठिकाणी म्हणजे खूप प्राईसलेस किंवा खूप मोठ्या मोठ्या काय आहेत किमतीच्या बुक्स वगैरे आहेत. कसं आहे, जेव्हा तुम्हाला कमी किमतीमध्ये चांगली तयारी होईल असं मटेरियल शोधा, माझ्याकडून असो किंवा कुठेही, लक्षात असू द्या. तर सगळ्यात महत्त्वाचं आमच्या टीमनं काय केलं, सगळे प्रश्न टी सी एसने घेतलेले तर वेगवेगळे काढलेले आहेत. आता इथं जे आहे ते इंग्रजी व्याकरणाची एक पी डी एफ आहे, जवळपास ही तीनशे पेजेसची पी डी एफ आहे, ज्या ठिकाणी प्रत्येक पेजवर एकच म्हणजेच तीनशे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी आहेत की तुम्हाला याच्यावरून जवळपास बघा तुम्ही ऑलमोस्ट तीनशे प्रश्नांची प्रॅक्टिस जर इन डिटेल केलात ना तर ऑलमोस्ट सांगतो, लिहून घ्या, त्या विषयाचा नव्वद टक्के अभ्यास इथंच कव्हर होतो. फक्त तुम्हाला इन डिटेलमध्ये स्टडी करायची असते. त्यामुळे प्रत्येक विषयाची पी डी एफ आमच्या टीमनं बनवलेली आहे आणि प्रत्येक विषयासाठी कॉस्ट वगैरे काहीच नाही. फक्त आणि फक्त प्रत्येक विषयासाठी एक पन्नास रुपये कॉस्ट आमच्या टीमनं ठेवलेली आहे. ज्यांना कुणाला हवं असेल कॉन्टॅक्ट करून घ्या, ती तुम्हाला मी प्रोव्हाइड करून देईन. आता हे एवढं स्पष्टीकरणासहित सांगण्याचं कारण एवढंच आहे की आलतू फालतू हे इकलं तिकलं खूप सारं वाचतात विद्यार्थी, परंतु त्यांना नेमकं प्रश्नांचं स्वरूपच माहीत नसतं. तर प्रश्नांचं स्वरूप तुम्ही सर्वप्रथम माहीत करून घ्या. बघा, इथं फक्त तीनशे प्रश्न, अजून हजार आहेत बरं. हे टोटल इंग्रजीचे हजार, गणित बुद्धिमत्तेचे हजार, त्यासोबत जे आहे मराठी व्याकरणाचे, इंग्रजी व्याकरणाचे, हे असे हजार हजार क्वेश्चन्स आमच्या टीमने एकत्रित केलेले आहेत, जे आत्तापर्यंत टी सी एसने विचारलेले आहेत. तर काळजीपूर्वक मला कॉन्टॅक्ट करा. नंबर माझा लिहून घ्या, शहात्तर वीस सतरा त्रेचाळीस शहाण्णव. तुम्हाला कोणत्याही स्पेसिफिक एका सब्जेक्टचं झालं हवं असेल, एका सब्जेक्टचं सुद्धा प्रोव्हाइड करतो. फक्त तुम्ही हे सोडवा. आता एक्झाम डेटबद्दल पाहूयात. एक्झाम डेट नेमकं कधी आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं, एक्झाम डेट तुमची एक्सपेक्टेड म्हणतोय जानेवारीच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला एक्झाम डेट मिळून जाईल. त्यामुळे तोपर्यंत म्हणजेच एक महिना शिल्लक आहे. त्या महिन्यामध्ये तुम्ही जी काही तुमची तयारी असेल ती व्यवस्थित करा. ज्यांना कोणाला मटेरियल हवं असेल कॉन्टॅक्ट करा. सगळं मटेरियल आहे, फक्त एवढंच तुमचं डेडिकेशन आवश्यक आहे. जेवढी मेहनत जास्त कराल तर शंभर टक्के तुमचा रिझल्ट मी लावून देणार. तर काही डाऊट असतील नक्की कमेंट करा. बाकी हीच होती महत्त्वाची एक स्टडी मटेरियल संदर्भात अपडेट आणि एक्झाम डेट संदर्भात अपडेट. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.